नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, लोकसभा निकालानंतर डॉक्टर सुजय विखे यांच्या कार्यालयास टाळे, रात्रीतून सर्व साहित्य त्यांनी श्रीगोंद्यातून नेले. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. अहमदनगर दक्षिण लोकसभेची निवडणुकीत लोणी प्रवरेचे डॉक्टर सुजय विखे यांचा पराभव करून पारनेरचे निलेश लंके हे खासदार झाले. निकालानंतर विखेंचे कार्यालय उघडलेच गेले नाही, तर त्यांच्या यंत्रणेतील एक व्यक्तीसुद्धा सध्या नजरेस पडला नाही. हे एका बाजूला सुरू असताना डॉक्टर सुजय विखे यांच्या बंद कार्यालयातील सर्व साहित्य त्यांनी रात्रीतून श्रीगोंद्यातून वाहून नेल्याची चर्चा चौकडे होताना दिसते आहे. कार्यालय बंद ठेवून साहित्य वाहून नेल्यानं विखेंच्या खासदार होण्यापाठीमागे व कार्यालय उघडण्यामागे व आता कार्यालय बंद करण्यामागे असलेले गौडबंगाल नेमके काय आहे? निकालानंतर मतदारांनी दिलेला कौल मान्य करत पुढील काळात कायम संपर्कात राहून झालेल्या चुका सुधारत पुन्हा सेवेत येण्याचे संकेत दिले असताना थेट कार्यालयच बंद केल्यानं फायद्यापुरतेच विखेंनी श्रीगोंदेकरांशी जवळीक केल्याचं या निमित्तानं उघड होत आहे. त्यांच्याभोवती प्रदक्षिणा घालणारे लाभार्थ्यांनी गोडगोड केलेली कानभरणी खोटे झाल्याचे समोर आले असताना स्वतः लाभार्थीच उघडे पडले आहेत. या लाभार्थ्यांमुळेच भाजपाचे जुने व समर्पित कार्यकर्ते पक्षापासून दुरावले गेले होते. त्यांचे नाराजीमुळेच विखेंना पराभवास सामोरे जावे लागले असल्याचे समजते आहे. जुन्या कार्यकर्त्यांना कुणाच्या सांगण्यावरून विखेंनी दूर ठेवले हे जरी गुलदस्त्यात असले तरी त्या कार्यकर्त्यांनी स्वतः पक्षास मतदान जरी केले तरी मात्र मतदान वाढीसाठी व संपर्कासाठी बाहेर न पडल्यामुळे सुद्धा या मतदानावर परिणाम झाल्याचे अधिकृत सूत्राकडून समजते आहे. या सर्व गोष्टी बरोबरच पाचपुतेंनी विखेंच्या तिकिटावर आपला खेळ करून घेतला. खर्च विखेंचा तर फायदा पाचपुतेंचा, नाव पाचपुतेंची अशी खेळी श्रीगोंदा तालुक्यात घडल्यानं विखे पाचपुतेंवर विश्वासाने अवलंबून राहिले. मात्र याचा फायदा न होता विखेंना श्रीगोंदा तालुक्यातून हद्दपार व्हावे लागले. यामुळे पक्षाची प्रतिमा डागाळली गेली असली तरी पाचपुते यांनी स्वतःची प्रतिमा ही उजळून घेऊन विधानसभेचा शड्डू ठोकला आहे. डॉक्टर सुजय विखेंच्या कार्यालयास टाळे तर पाचपुते यांचे कार्यालय मात्र गर्दीने फुलून गेलेले दिसत आहे. श्रीगोंद्याचे मतदार हुशार असून निर्णायक पद्धतीने मतदान करतात हे अनेक वेळा दिसून आलेलं आहे. श्रीगोंद्याच्या मतदारांना कुणीही गृहीत धरू नये हे सुद्धा त्यांनी दाखवून दिलेलं आहे. विखेंनी बंद कार्यालयातील सामान रात्रीतून गायब केल्यानं तालुकाभर चर्चेचा विषय ठरत आहे. या संदर्भात संबंधित व्यक्तींशी संपर्क करण्याचा आम्ही प्रयत्न केला, परंतु संपर्क होऊ शकला नाही.
उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर सुजय विखे पाचपुतेंच्या पाठीशी उभे राहतील की तटस्थ राहतील हे येणारे काळच ठरवेल. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.